पृथ्वीवरून रॉकेटमध्ये बसून एक अंतराळवीर मीर स्पेस स्टेशन पर्यंत जातो. मीर हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या आधीचं स्पेस स्टेशन होतं. त्या अंतराळवीराचं अंतराळात पाच महिन्यांचं मिशन असतं, पण अंतराळात असताना त्याला असं कळतं की ज्या देशाला तो आपला देश म्हणायचा तो देश आता नष्ट झालाय. त्याला अंतराळातून पूर्ण पृथ्वी तशीच दिसते, पण या पृथ्वीच्या नकाशावरून एक संपूर्ण देश गायब झाला होता आणि आता या देशाचा एक नागरिक अंतराळात एकटा अडकला होता. ही गोष्ट आहे Sergei Krikalev या अंतराळवीराची. तर हीच गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गोष्ट सुरू होते अठरा मे एकोणीसशे एक्याण्णव पासून कझाकस्तानमधल्या बायकोनूर कॉस्मोड्रोम मधून. ही तीच जागा आहे जिथून मानवाने अंतराळात जाण्याचं स्वप्न सत्यात आणलं. इथूनच जगातील पहिला उपग्रह स्पुटनिक वन अंतराळात पाठवला गेला आणि इथूनच पहिले अंतराळवीर युरी गागारिन यांनी अंतराळात झेप घेतली होती. आणि याच ठिकाणी आता एक बस येत होती. त्या बसमधून तेव्हा दोन लोक उतरली. त्यांची नावं होती Sergei Krikalev आणि अनातोली आर्टसेबार्स्की. आज हे दोन्ही अंतराळवीर दहा मजली सोयूज रॉकेटमध्ये बसून मीर स्पेस स्टेशन पर्यंत जाणार होते. हा तो काळ होता जेव्हा कझाकस्तान हा सोव्हिएत युनियनचाच भाग होता आणि अंतराळात सोव्हिएत युनियनचा दबदबा होता. अमेरिकेने चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला देश असण्याचा मान मिळवला होता, पण सोव्हिएत शास्त्रज्ञांनी दोन पावलं पुढे जाऊन अंतराळात घर बनवण्याची सुरुवात केली होती. याचाच परिणाम म्हणजे मीर स्पेस स्टेशन. यात अंतराळातली पहिली प्रयोगशाळा बनवली गेली होती, जिथे झिरो ग्रॅव्हिटीमध्ये प्रयोग करण्याची सुरुवात झाली होती. आता हे एक स्पेस स्टेशन होतं म्हणून त्याच्या देखभालीसाठी नेहमी कोणीतरी तिथे असणं आवश्यक होतं. यावेळी ही जबाबदारी होती क्रिकालेव आणि अनातोली यांची. यापूर्वीही दोघांनी अंतराळ प्रवास केला होता. आता हे दोघं सोव्हिएत संघाचे नागरिक होते. सोव्हिएत संघात आणि आता रशियामध्ये अंतराळवीरांना कॉस्मोनॉट्स असं म्हटलं जातं. त्यामुळे या दोन कॉस्मोनॉट सोबत एक तिसरी ॲस्ट्रॉनॉट सुद्धा होती, ब्रिटनची हेलेन शर्मन. शर्मन आणि या दोन सोव्हिएत कॉस्मोनॉट्सना घेऊन रॉकेट पृथ्वीपासून साडेतीनशे किलोमीटर उंचीवर उडणाऱ्या मीर स्पेस स्टेशनकडे झेपावलं. त्यानंतर तिघांचं अंतराळयान मीर स्पेस स्टेशनकडे पोहोचलं, पण अचानक गायडन्स सिस्टीम बंद पडली. अंतराळयान मीरला डॉकिंग करणं अशक्य झालं. पण क्रिकालेवने अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली. त्याने मॅन्युअल कंट्रोलने चमत्कारिकपणे यानाला मीर स्टेशनला डॉक केलं. हे तिघं मीर स्पेस स्टेशनमध्ये आत गेले. मीर स्पेस स्टेशन म्हणजे अंतराळातलं छोटंसं माणसांचं घरच होतं, पण या घराची परिस्थिती राहण्यासारखी नव्हती. तिथून परतलेले अंतराळवीर सांगायचे की तिथे सतत दुर्गंधी यायची. राहण्याची जागा तर एका बाथरूम पेक्षाही कमी होती. पण क्रिकालेवला याचा काही फरक पडत नव्हता. तो नेहमी म्हणायचा की अंतराळात जाताना मला असं वाटतं की मी घरी परततोय. त्यामुळे त्याच्यासाठी हे मिशन एक स्वप्न होतं.
मिशनच्या काही दिवसानंतर ब्रिटनची ॲस्ट्रॉनॉट हेलेन शर्मन पृथ्वीवर परतली. क्रिकालेव आणि अनातोली यांना आणखी पाच महिने अंतराळ स्थानकावर राहायचं होतं. या काळात त्यांना सहा वेळा स्पेस वॉक करायचा होता. स्पेस वॉक म्हणजे अंतराळवीर स्टेशन बाहेर जातात, एका रोपने त्यांना स्पेस स्टेशनशी जोडलेलं असतं आणि अशा पद्धतीने अंतराळवीर अंतराळात काम करतात. क्रिकालेव स्पेस स्टेशनच्या खिडकी बाहेर पाहायचा. त्याला संपूर्ण पृथ्वी दिसायची, त्यावरचे सगळे देश वरून त्याला समान दिसायचे. पण पृथ्वीवर काहीतरी वेगळंच चाललं होतं. सोव्हिएत युनियन ही पंधरा देशांनी बनलेली एक महासत्ता होती, पण ती आता कोसळण्याच्या मार्गावर होती. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सोव्हिएत युनियन मधील बरेच देश बंडखोरीवर उतरले होते. सोव्हिएत युनियनचे तत्कालीन प्रेसिडेंट गोर्बाचेव यांना वाटत होतं की प्रत्येक देशाने स्वतंत्र राहावं, पण कम्युनिस्ट पक्षाला वाटत होतं की यामुळे सोव्हिएत युनियनचा नामोनिशान मिटेल आणि झालंही तसंच. सोव्हिएत युनियन मधले अनेक देश स्वतंत्र झाले. हे सर्व पृथ्वीवर घडत होतं, पण याचा परिणाम अंतराळापर्यंत होणार होता. सोव्हिएत युनियन विरुद्ध बंड करणाऱ्यांमध्ये कझाकस्तानही होतं. सोव्हिएत अंतराळ मोहिमांचं सर्व काम बायकोनूर कॉस्मोड्रोम इथून पाहिलं जायचं, जे कझाकस्तानच्या हद्दीत येत होतं. कझाकस्तानच्या बंडखोरीला शांत करण्यासाठी सोव्हिएत नेत्यांनी एक प्रस्ताव मांडला. हा प्रस्ताव असा की मीर स्पेस स्टेशनवर जाणारा पुढचा अंतराळवीर हा कझाक नागरिक असेल. या निर्णयाचा मोठा परिणाम क्रिकालेवच्या आयुष्यावर झाला, कारण यापूर्वी ठरलं होतं की क्रिकालेव फक्त पाच महिन्यांसाठी मीर स्पेस स्टेशनवर राहील आणि नंतर दुसरा अंतराळवीर त्याची जागा घेईल. क्रिकालेव हा प्रमुख इंजिनियर होता, त्यामुळे त्याच्या जागी अनुभवी व्यक्ती येणं आवश्यक होतं. पण जमिनीवर घडलेल्या घटनांमुळे एक नवीन कॉस्मोनॉट येणार होता, ज्याच्याकडे आवश्यक अनुभव नव्हता. याचा अर्थ क्रिकालेवला ठरलेल्या वेळेपेक्षा जास्त काळ अंतराळात राहावं लागणार होतं. किती दिवस याचं उत्तर कोणाकडेच नव्हतं. पुढे दोन ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी क्रिकालेवचा साथीदार अनातोली पृथ्वीवर परतला. आता अंतराळात क्रिकालेव एकटा होता, पण एकटेपणापेक्षा मोठ्या इतर समस्या होत्या, कारण स्पेस स्टेशनवर एक दिवस राहण्यासाठी सुद्धा महिन्याभराची तयारी लागते. अशा परिस्थितीत ठरलेल्या वेळेपेक्षा जास्त राहणं धोकादायक होतं. मीर स्पेस स्टेशन नव्वद मिनिटात पृथ्वीची एक चक्कर पूर्ण करायचं, त्यामुळे पृथ्वीप्रमाणे या स्पेस स्टेशनवर सकाळ आणि रात्र यांचं चक्र नव्हतं. अंतराळवीरांना पंचेचाळीस मिनिटांचा प्रकाश मिळतो आणि मग पंचेचाळीस मिनिटांचा अंधार. याचा अर्थ एका दिवसात सोळा वेळा सूर्योदय आणि सोळा वेळा सूर्यास्त ते अनुभवतात. हे खूप वेगळं आहे आणि ऐकायला मस्त वाटत असेल, पण याचा झोपेवर भयंकर परिणाम होऊ शकतो. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे क्रिकालेव हा प्रमुख इंजिनियर होता. त्याला परत आणण्यासाठी दुसऱ्या कोणाला त्याच्या जागी पाठवणं आवश्यक होतं. पण प्रत्येक रॉकेट लॉन्चिंगमध्ये कोट्यवधी रुपये खर्च होत होते. सोव्हिएत युनियनची परिस्थिती अशी नव्हती की ते आणखी रॉकेट पाठवू शकतील. यावेळी सोव्हिएत युनियनने मीर स्पेस स्टेशन विकलं अशाही चर्चा झाल्या. क्रिकालेवची पत्नी आणि नऊ महिन्यांची त्याची मुलगी पृथ्वीवर त्याची वाट पाहत होती. या दरम्यान क्रिकालेवकडे एक पर्याय होता, तो म्हणजे स्पेस स्टेशनमध्ये असलेल्या एका कॅप्सूलमध्ये बसून पृथ्वीवर तो परतू शकला असता.
पण याचा अर्थ स्पेस स्टेशन पूर्णपणे बंद करणं असा होता. इतकी बिकट परिस्थिती असतानाही क्रिकालेवने अंतराळात राहणंच पसंत केलं. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ही तारीख होती जेव्हा सोव्हिएत युनियनचा हातोडा आणि कोयता असलेला झेंडा क्रेमलिनवर शेवटचा फडकला. त्या दिवसानंतर त्याच्या जागी रशियाचा झेंडा फडकू लागला. सोव्हिएत युनियनचं विघटन झालं, पण सोव्हिएत युनियनचा एक नागरिक, शेवटचा नागरिक अजूनही अंतराळातच होता, ज्याने त्याच्या देशाला तुटताना पाहिलं. ज्या शहरात त्याचा जन्म झाला त्या लेनिनग्राडचं नाव बदलून सेंट पीटर्सबर्ग असं झालं. आणि ज्या सोव्हिएत पासपोर्टला तो आपली ओळख मानायचा तो आता फक्त एक कागदाचा तुकडा होता. क्रिकालेवला पाच महिने अंतराळात राहायचं होतं, पण तो तीनशे अकरा दिवस म्हणजे जवळजवळ एक वर्ष अंतराळातच राहिला. पुढे पंचवीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव ही तारीख होती जेव्हा क्रिकालेवला परत पृथ्वीवर आणलं गेलं. पृथ्वीच्या भोवती पाच हजार चक्कर मारल्यानंतर क्रिकालेव कझाकस्तानात उतरला. अंतराळात जाताना तो सोव्हिएत युनियनचा नागरिक होता, पण अंतराळातून परतताना तो रशियाचा नागरिक म्हणून परतला होता. तुम्हाला ही गोष्ट माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.